आजपासून भीमा कृषी प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि या कृषी प्रदर्शनातील जे म्हणजे प्रमुख घटक म्हणजे लोकांची पसंती पडत आहे ते म्हणजे सरडा. 5 फुटा सरडा. अजून मात्र अनेक आपण सरडे पाहिलेत, म्हणजे गावाकडे विविध प्रकारचे रंग बदलणारे विविध प्रकारचे सरडे आपण पाहिले असतील, पण या प्रदर्शनामध्ये जे मुख्य आकर्षण ठरलं आहे तो म्हणजे चक्क 5 फुटाचा सरडा. माझ्या मागं पाहू शकता, या ठिकाणी पाहिलं तर 5 फुटाचा एक सरडा आहे, त्याचबरोबर एक छोटा जे आहे तो एक सरडा या ठिकाणी आहे. जे मुख्य आकर्षण या प्रदर्शनाचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक लोक जे आहेत या ठिकाणी सरड्याला पाहण्यासाठी लांबून येत आहेत. त्याचबरोबर जो सरडा पाहिला तर आपण जो रेग्युलर सरडा त्याचप्रमाणे आहे, पण त्याची जात जी वेगळी आहे ती देखील याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ते लोक आहेत या ठिकाणी पाहू शकता, लोकांची देखील गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या सरड्याबाबतची माहिती जी आहे आपण ते जाणून घेणार, ते ज्याचे मालक आहेत किंवा जे प्रदर्शनामध्ये घेऊन आले त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नको सरडा. पण हे सरडा आपण पाहू शकता की अखंड पूर्ण 5 फुटाचा सरडा या ठिकाणी आहे. तर त्याचबरोबर त्या पिंजऱ्यामध्ये देखील एक छोटा सरडा आहे, त्याची जात देखील आपण जाणून घेणार आहोत. त्या देखील पाहणार लोक या सरड्याला घेण्यासाठी, त्याच्यावर फोटो काढण्यासाठी या ठिकाणी उत्सुक झालेले असले पाहायला मिळतात. लोकांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळते. नेमकी या सरड्यात जात कोणती आहे, ते कुठून आले हे आपण पाहणार आहोत. प्रदर्शनामध्ये या सरड्याला घेऊन होते जे मालक आपल्यासोबत आहेत, नेमकं त्यांना विचारणार आहेत. दादा, कुठून आलात आपण?
मी आलो आहे मुंबईतून आलो आहे. प्रॉपर मी तसा कोल्हापूरचा आहे, पण मी मुंबईला जॉबला असतो आणि माझ्याकडेच असतात मुंबईला.
कोल्हापूर, मुंबईला असतात. नेमकी कोणती जात आहे आणि कोणती इग्वाना, अमेरिकन सरडा.
हे इग्वाना म्हणते त्यांना, हे अमेरिकन सरडा. हां, इग्वाना म्हणतात हो.
या सरड्या जात म्हणजे सरडा जात आहे, ज्याला खाया पियाला किंवा कशा प्रकारे निगा राखता तुम्ही काय?
त्यांना खायला म्हणजे प्युअर व्हेजिटेबल आहेत आणि दुसरी कोण त्यांना म्हणजे नॉनव्हेज वगैरे काय चालत नाही त्यांना.
हां,
हे प्युअर व्हेजिटेबल, पालक, कोथमीर, भोपळा, गाजर, काकडी, परत फळं वगैरे, सफरचंद वगैरे ह्या गोष्टी ते फ्रूट वगैरे खातात, प्युअर व्हेजिटेबल.
मग ते जर बघितलं किती वर्षापासून तेव्हा संपादक, किती वर्ष असल्यापासून ते तुमच्याकडे आहे सध्या?
हा आता गेले एक 8 वर्ष झाला आहे, तो 4 वर्ष झाला आहे आणि ते एक 6 महिने झालं छोटा आहे.
6 महिने झाला.
हो.
मग आता 6 महिने झाला, त्याची देखील उंची म्हणजे एवढीच होती की?
हां, जेव्हा मी घेतलेलं ना, एक महिन्याचं असतानाच घेतलेलं, एकदम छोटं पिल्लं होतं, म्हणजे एक मला वाटतं एक 3-4 इंच असेल हे त्यावेळेला घेतलेलं.
हां हां हां,
आता त्याची साईज मोठी झाली आहे भरपूर.
म्हणजे एवढी उंची आहे तर किती महिने लागतात किंवा किती वर्ष जातात याच्यामध्ये?
जवळजवळ एक 8-9 वर्ष त्याला जातात आता. अजून एक 2 वर्ष त्याची अजून थोडी साईज वाढेल किंवा मग त्याच्यानंतर स्टॉप होईल.
हां,
मग त्यांचं आयुष्यमान एक 35-40 वर्षापर्यंत आहे त्यांचं. हो.
35-40 वर्षापर्यंत. आता आपल्या नर मादी अशा प्रकारे दोन आहेत काही एकच आहे आपल्या?
आता हा नर आहे, ती फिमेल आहे आणि तो मेल आहे.
आणखी काय माहिती आहे याच्याबद्दल सांगू शकता?
आणखी माहिती म्हणजे हे प्युअर व्हेजिटेबल आहेत आणि यांचं कलर वगैरे म्हणजे पाहिजे त्या कलरमध्ये भेटतात, पण कसं आहे नॅचरल कलरमध्ये ह्याच येतात ब्राऊनमध्ये, ब्राऊन आणि ग्रीन. आणि यामध्ये आता लोकांनी, आपल्या लोकांनी नवीन नवीन कलर काढलेले आहेत, येलो वगैरे, ब्ल्यू वगैरे, पण ते जास्त करून जगत नाहीत छोटे बच्चे.
हां,
मग यांना सांभाळताना यांना पूर्ण काळजीपूर्वक सांभाळावं लागतं यांना.
मग यांचं काय ठरलं टाइम टेबल वगैरे किंवा यांचं काय?
हो, यांना 2-3 टाईम फिडिंग करावं लागतं दिवसातून. आणि यांचं आता यांना सवय तर आहे, माझ्या घरी असताना यांचं वगैरे टॉयलेटला वगैरे हे माझ्या बाथरूममध्येच जाते ते, त्यामुळे यांना कुठे काही घाण करायची वगैरे शक्यत नाही.
हां,
आता इथं जरा लोकांमुळे जरा पॅनिक आहे ते, तर ते रिलॅक्समुळे घरामध्ये पाळण्याजोगे आहेत, एकदम शांत असतात ते. त्यांचा काय कधी काय कोणाला त्रास वगैरे नसतोय. जरा भीतीदायक वाटतात, पण तेवढं काय असं मनापासून नसतात ते भीतीदायक.
मग तुम्ही प्राणीप्रेमी आहात, एक प्राणी तुमच्याकडे आणखी कोणते प्राणी असे आहेत का?
हां, अजून माझ्याकडे आहेत ना, बेंगॉल कॅट वगैरे आहेत, पण ते का आणलेलं नाही कारण ते जरा ट्रॅव्हलिंग जरा भरपूर आहे त्यांचं.
हां,
आणि दुसरी गोष्ट काय की ती जरा प्रेग्नेंट पण आहे, त्यामुळे त्यांना इकडं आणलेलं नाही मी.
मग आता हे तुम्ही कोल्हापूर म्हणजे यांना कोल्हापूर म्हणायचं का?
होय, आता कोल्हापूरचंच मानायचं आहे ना तुम्ही. हो, कोल्हापूरचेच म्हणायचे आता, पण असतात मुंबईला, पण यांचं आता कोल्हापूरचेच.
हे सरडे देखील कोल्हापूरचेच.
आता मी हां कोल्हापूरचं म्हणलं ते पण कोल्हापूरचेच.
तुम्ही मला कोल्हापूर आव्हान काय करायला तर 4 दिवसात या ठिकाणी प्रदर्शनमध्ये 3 दिवस तरी आहेत, काय आव्हान करायला जनतेला?
आव्हान काय, ह्याचं चॅलेंज आहे की ह्याला जेवढी बघायला गर्दी आहे तेवढी दुसऱ्या कोणत्याच प्राण्याला गर्दी होणार नाही. आणि माझं म्हणणं आहे की सगळ्या कोल्हापूरकरांनी ह्याला आकर्षून बघायला या, कारण शक्यतो हे रेअर आहेत, हे कुठं शक्यतो बघायला भेटत नाही. मोठ्या मोठ्या प्राणी संग्रहालयातच आहेत आणि शक्यतो कोण लोक यांना सांभाळत नाहीत. आणि जेवढं होईल तेवढं मी कोल्हापूर माझे गाव आहे म्हणून मी स्वतःचं प्रदर्शन आहे म्हणून मी आलो आहे, गावाचं आहे म्हणून. तर शक्यतो मी कुठे घेऊन जात नाही. आणि माझी इच्छा आहे की कोल्हापूरकरांनी येऊन बघावं, ही माझी इच्छा आहे सर्वांनी.
तर पाहिलं तर कोल्हापूरचे दादा आहेत, कोल्हापूर प्राणीप्रेमी आहेत आणि त्यांच्याच हे मार्फत जे हे प्रदर्शनामध्ये जे सरडे आणले 5 तो 3 आणले, मुंबईमध्ये असतात ते, पण प्रॉपर कोल्हापूरच्या सरडा देखील कोल्हापूरचा आहे. त्या कोल्हापूर नक्की एकदा आवर्जून भेट द्या आणि आवर्जून या सरडा पाहायला मिळत नाही पण या प्रदर्शनामध्ये आपल्याला उपस्थित आहे, त्यामुळे 100% याचा लाभ घ्यावा आणि पाहण्यासाठी इथे यावं.